नमस्कार, आज मी तुमच्याकरता एकदम झटपट आणि साध्या पद्धतीने होणारी अशी तांदळाची खिचडी दाखवणार आहे. मुगाची डाळ आणि तांदूळ, एक वाटी तांदूळ घेतले आणि पाव वाटी मुगाची डाळ घेतली आहे आणि त्याला फक्त लसूण आणि कढीपत्ता घालणार आहे. लसूण ठेचून घेतला इथे. इथे कुकरमध्ये मी तेल घालून घेतले. यात मोहरी टाकते. मोहरी तडतडली आहे. इथे मी जिरे घालून घेते. यानंतर लसूण आणि कढीपत्ता. इथे चवीनुसार आपल्या लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे आणि थोडीशी हळद. जास्त काही मसाले नाही यात, तरी टेस्टी होणारी अशी खिचडी आहे. मुगाची डाळ थोडीशी जास्त घालायची, त्याने आणखी छान टेस्ट येते. आणि यात एक मी एक तांब्याभर पाणी घालून घेते. यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते. आता इथे पाण्याला उकळी आली आहे. मी हे डाळ तांदूळ धुवून घेतलेले यात टाकून घेते. तांदूळ घालून घेतले आहेत. आता यात मी ही कोथिंबीरच्या काड्यांची पेस्ट घालते. माझ्याकडे कोथिंबीर नाही आज, मी काड्यांची पेस्ट करून ठेवली होती. हे कोथिंबीरच्या काड्यांचे पेस्टचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहिजे असल्यास आपल्या चॅनलवरती बघू शकता. कारण आता उन्हाळ्यात कोथिंबीर कमी मिळते, महागाई असते, त्याकरता मी आता ही कोथिंबीरच्या काड्यांची पेस्ट करून ठेवली आहे. आता मी याला हे दोन शिट्ट्या करून घेणार आहे. इथे बघू शकता आपली खिचडी तयार झाली आहे. अगदी खूप छान लागते, सिंपल एकदम झटपट होणारी. तुम्ही नक्की करून बघा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.